टाकळीमिया, तालुका राहुरी येथे विविध विकास कामाचा शुभारंभ व विविध कार्यकारी सहकारी सेवा संस्थेचा 100वा शताब्दी महोत्सव महसूल तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. याप्रसंगी जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष शिवाजीराव कर्डिले, संचालक सुरेश करपे, ज्येष्ठ नेते सुभाष पाटील, चंद्रशेखर कदम, तानाजी धसाळ, सुरसिंग पवार, अर्जुन पानसंबळ, श्यामकाका निमसे, आसाराम ढूस, रमेश निमसे, शिवाजी डवले, शिवशंकर करपे, उत्तमराव म्हसे, दीपक पठारे, जिल्हा सहकारी बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रावसाहेब वरपे यांच्यासह सर्व पदाधिकारी, सोसायटीचे सर्व संचालक, ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचा ग्रामस्थांच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित नागरिकांना महसूल तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी मार्गदर्शन केले. यानंतर विविध विकास कामाचा शुभारंभ अनेक ठिकाणी नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर.